धर्मांतरित आदिवासींना विरोध करण्यासाठी आज दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जनजाती सुरक्षा मंचतर्फे नंदुरबार शहरात महामोर्चा काढण्यात आला होता. या महामोर्चाला नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी संघटनांनी विरोध केला असून या महामोर्चाच्या विरोधात नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी संघटनांच्या वतीने एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे. डि.लिस्टिंग महामोर्चा भाजपा आणि आर एस एसचे आदिवासी समाजात तेढ निर्माण करण्याचे षडयंत्र असून राजघटनेने दिलेले अधिकार पायदळी तुडवण्याचा प्रयत्न असून आदिवासी समाजात भांडण लावण्याचे काम करत असून जिल्ह्यातील आदिवासी समाज हे षडयंत्र यशस्वी होऊ देणार नाही. आदिवासी संघटनांच्या या आंदोलनाला जिल्ह्यातील अनेक राजकीय पक्षांनी पाठिंबा दिला असून लवकरच या डि.लिस्टिंग मोर्चाच्या विरोधात भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे.
भारतीय जनता पार्टी तसेच देवगिरी प्रांत आणि जनजाती सुरक्षा मंचच्या वतीने आज नंदुरबार शहरामध्ये त्यांनी महारॅलीचे आयोजन केलेलं होतं. वास्तविक पाहता ही रॅली काढण्याचं काही एक कारण नाही, कारण संविधानामध्ये आरक्षणाची तरतूद काय आहे ते त्यांना सगळ्यांना माहीत आहे. परंतु दोन हजार चोवीसमध्ये जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीमध्ये नंदुरबार जिल्ह्यामधील जो समस्त आदिवासी भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये गेलेला आहे, त्यामुळे भारतीय जनता पार्टीची लोकसभेची आणि त्याच्यानंतर होणाऱ्या विधानसभाच्या निवडणुकांमध्ये त्यांचा पराजय होणार आहे, म्हणून ही संजीवनी देण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आज या ठिकाणी जी रॅली त्यांनी आयोजित केलेली होती त्या मैदानामध्ये फार फार तर तीन हजार लोक आले होते, त्याच्या व्यतिरिक्त कोणीही त्या ठिकाणी नव्हतं. त्या ठिकाणी जी भाषणं करण्यात आली ती भाषणं फक्त चिथावणी देणारी भाषणं झाली, असं समाजाचं प्रबोधन करण्यासाठी म्हणून नाही. आणि डि.लिस्टिंग कोणासाठी आहे हे देखील त्या ठिकाणी त्यांनी स्पष्ट केलेलं नाही. त्यामुळे त्यांनी जे या ठिकाणी महासंमेलन घेतलं त्याचा उद्देशच विफल झालेला आहे. आणि या उलट त्यांच्या विरोधामध्ये समस्त आदिवासी समाज जो या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे तो संघटित होण्याची प्रक्रिया अधिक जोमाने सुरू झालेली आहे. म्हणून भविष्यामध्ये जानेवारीमध्ये दोन लाख लोकांचा आदिवासींचा मोर्चा काढून आम्ही ह्याला प्रत्युत्तर देणार आहोत.